खलिल जिब्रान त्यांची एक सुंदर कविता. ज्यांनी आयुष्यात प्रेमाचा अर्धवट अनुभव घेतलेला आहे त्यांच्यावर मुळीच प्रेम करू नका. अर्धवट लोकांशी मैत्री करू नका. ज्या शब्दात तुमची अर्धवट बुद्धिमत्ता उतरलेली आहे असे शब्द वापरू नका. अर्धवट आयुष्य जगू नका. पूर्णत्वाने परिपूर्णपणे जगा. कोणताही अर्धवट उपाय स्वीकारू नका. अर्धसत्यावर मुळीच विश्वास ठेवू नका. अर्धवट स्वप्ने पाहू नका. तुम्ही पूर्ण आहातच. पूर्णत्वाने जगण्यासाठीच तुम्ही या जगात आले आहात. अपूर्णतेत जगण्यासाठी निश्चित नाही. म्हणून पूर्णत्वाने जगा, परिपूर्णतेने जगा, एवढीच विनंती आहे. धन्यवाद.